आलेलो आहे घरी आणि वापस इथं बसलेला आहे bagheera कूलर समोर मस्तपैकी शेपूट हलवत काळा माकड तोंडी. आ आ का रे? आ, अरे बापरे बाप, अगं बापरे बापरे, माझा काळू रे. हा हा. Guys, good morning, welcome to my new vlog. साहेब उतरलेले आहेत, आशीर्वाद घेण्यासाठी तयार आलेले आहेत. तर आशीर्वाद देण्यात येत आहे. आशीर्वाद नको म्हणते, आशीर्वाद <laughs> आशीर्वाद नको. इथे मम्मीची चालली पूजा, देवपूजा. चला ह्याला फिरवून आणू, आशीर्वाद डबल घेऊ, आशीर्वाद आयुष्यमान भव. चला जाऊ, शेपूट लगे ह्याला वे पटकन किल्ली घेऊ आणि पटकन जाऊ. चला पळा पळा पळा, चला जाऊ. साहेब हलकं होत्यात हे बघा. आणि इकडं चंबूर चालू आहे, रानाला पाणी धरलेलं दिसतंय. साहेब आता इथं हलकं होतील असं वाटतंय. मस्तपैकी व्ह्यू, आभाळ वातावरण गेलेलं आहे, कडक ऊन पडलेलं आहे आता सध्याच 7लाच. पटकन जाऊ आला फिरून घरी वापस. चल रे काळू लवकर, टाउन अरे इथं चिखलात नाही येणार ह्यो. पहिले इकडनं घेतला पाहिजे. जॉगिंग सुरू झालेली आहे अशा तऱ्हेने. पळ लवकर, जास्त पळ, चला लवकर पटकन पळा. मॉर्निंग जॉगिंग जरुरी आहे. इकडं आता पळ पटकन. मी पळतोय जोरात, तू पळतोयस का? पळतोय पळतोय म्हणते. चला मॉर्निंग जॉगिंग संपल्या बा काय करतोय आता बघू बघू. इकडे चल, ये आत फेका. काय झालं?
तसलं जमतंय म्हटलं पटकन.
किती पाहिजे तुला?
आय सकाळचं काय त्याचं काय जमत नाही.
पातळ आहे, चांगला आहे,
बास
रबरबीत केलं मी खाऊन.
रबरबीत आहे.
काय होणार उपयोग नाही.
बस.
उन्हाचं काय उपयोग नाही, खाल्ल्याशिवाय तर चालू शकत नाही.
भाज्या खाय नको त्या, काय खाय नको त्या.
असं आहे तुम्ही ते कसं काय भागला डबा?
गरम.
दोनच चपात्या आणि भाजी होती.
दोन चपात्या, भाजी आणि फराळीचं.
करा गरम गरम कढईत आंघोळ घ्या, गरम गरम करून घ्या शाबू.
चला
चला ए ये ते मिक्सरनी जाताना तिकडं.
ओके, आंघोळी करू आणि फ्रेश होऊ.
हा मिक्सर जाताना आणि फ्रेश हो आणि भरातले तर डबं पप्पानं. हा चला.
ओके बॉस, चला.
चला.
हे आहे पप्पांचा नाश्ता, ही माझा नाश्ता सकाळ सकाळ शाबूची खिचडी. सर्व करू आणि खाऊया.
शायनिंग आरा बापरे, तोंड बघा. चला चला जाऊ का बघूया. चला दूध आणू पटकन आणि येऊ पटकन चटकन वापस. चला मी जातो की, का तसं करतो, जाऊ नको म्हणतो मी, जाऊ नको, चल बाय बाय. हां चला जातो जातो मी. काय चला आवरलं का? आवरून साहेब बसलेले आहेत. चला ही घ्या दूध, दूध आणलेलं आहे.
ती मिरची घे का?
चला आता जाऊया पटकन.
मिरचीची पिशवी घे.
अरे उद्या माझा वाढदिवस स्पेशल.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
तर उद्या एक गिफ्ट एक येणार आहे, जे मी परवा म्हटलेलं सरप्राईज गिफ्ट आहे ते सांगतो काय. तर बाईक घेणार आहे,
अरे हो जा रे, हे बाय, ये होई ना बात.
तर कोणती घेणार काय आहे ते उद्या कळेल.
नाही. हा, का का?
तर चला पटकन जाऊ. पप्पा कुठे गेले? पप्पा गाडी तयारीत लागलेले आहेत. चला पटकन आपली सिल्पल घालू, चप्पल, आणि पटकन जाऊ आपल्या या पप्पांच्या ब्लॅक मर्सडीजवर. मॅडम रेडी तयार वेरी. अगं बापरे, हां शायनिंग. पप्पा कुठे गेले? चला
कशी लावाय दवा?
आलेलो आहे घरी आणि वापस इथं बसलेला आहे bagheera कूलर समोर मस्त शेपूट हलवत काळा मागड दोंडी. आ आ का रे? आ अरे बापरे बाप, अगं बापरे बापरे, माझा काळू रे. हा हा कसं ते आता? आ हा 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 हा, गार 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 वारा. अरे बापरे, का झाला असा तू? अरे बाप, आ आ शिंगिंग आ ओ ओ आ ओ. ह्याला लय गरम होते बिचारायला, काय करायचं. उद्या बर्थडे गाईज आणि अशा तऱ्हेने उद्या येणार आहे गाडी. कोणती गाडी ती उद्या दाखवण्यात येईल. सकाळ सकाळी जाण्याची आहे गाडी, त्यामुळं लवकर लवकर झोपू, फ्रेश होऊ आणि बघूया. असं बेसिक काय एवढं बड्डेचं नाही, पण गिफ्ट एक घ्यायचं आहे. गाडी गरजेची आहे म्हणून सामान विमान आणण्यासाठी घेणार आहेत. तर चला, एक मुहूर्त आलेला आहे बर्थडे म्हणून, बर्थडेला केस आहे. काळू चिंगी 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 काय करतेस? हां झोपलीस, कूलर खाली झोपली. थंडी थंड थंड हवा येते गाणी आमची. हां तर चला काय ब्लॉगला इथं संपूया का? नको संपूया का? नको संपूया. हां तर चला काय अशा तऱ्हेने ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.